महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मागील निवडणुकीचा वचपा काढत पुरंदर हवेलीमध्ये पुन्हा एकदा विजय शिवतारे हे विजयी झाले. पुरंदर हवेली मतदारसंघात सर्वांचाच अंदाज चुकवत शिवसेनेचे शिंदे गटाचे विजय शिवतारे यांच्या बाजूने निकाल लागलाय. या तिरंगी लढतीचा फायदा विजय शिवतारे यांनाच झालाय. सुमारे 24,988 मतांच्या फरकानं विजय शिवतारे यांनी प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे संजय जगताप यांचा पराभव केलाय. युतीचे विजय शिवतारे यांना 1,25,819 मते मिळाली, तर विरोधी संजय जगताप यांना 1,01,631 मते मिळाली आहेत. तिसरे उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार संभाजी झेंडे यांना 47,196 मते पडली आहेत. शिवतारेंच्या विजयात या तिसऱ्या उमेदवाराचाही मोठा फायदा झालाय. काल सकाळी 7 वाजता प्रत्यक्ष मतदान मोजणीला सुरुवात झाली. टपाली मतदानातच काँग्रेसचे संजय जगताप यांना 161 मतांची आघाडी मिळाली होती. त्यानंतर विजय शिवतारे यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेण्यास सुरुवात केली. ती आघाडी त्यांनी शेवटपर्यंत ठेवली. शासनाची लाडकी बहीण योजना, हवेली तालुक्यातील पाणी प्रश्न, स्वतंत्र महानगरपालिका, त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातील गुंजवणी धरणाचं पाणी आणि विमानतळ या भोवतीच ही निवडणूक फिरली. याच मुद्द्यावरून शिवतारेंनी मतदारांना मतदानाचं आवाहन केलं होतं. त्याला मतदारांनीही भरभरून प्रतिसाद दिला. काँग्रेसचे उमेदवार संजय जगताप या मुद्द्यावर कमी पडले. यात निवडणुकीच्या रिंगणात अजित पवार गटाचे उमेदवार संभाजी झेंडे मोठा खर्च करून ही तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. मात्र त्यांची उमेदवारी विजय शिवतारे यांना मोठे यश देऊन गेली. झेंडे यांच्या रूपानं लोकसभेतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी अजित पवार यांनीच संजय जगताप यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा मतमोजणी केंद्रावर होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.